सर आज पत्रकार परिषद घेतली तुम्ही तुमच्या अब्दुल यांच्या संदर्भात काय खुलासा केला खुलासा हे आहे की परवेज आलम ज्या व्यक्तीने या पुरी बाईटद्वारे हे कळवण्यात की ही मिळकत जी आहे व प्रॉपर्टी आहे परंतु वग प्रॉपर्टी असल्याबद्दलचा कोणताही पुरा परवेजकडे नाही तसेच परवेज आलम यांनी न्यायालयात दाद मागितले जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत अशा भडकाव बा, बाईटने किंवा लोकांवर दबाव आणण्यासाठी किंवा प्रशासनावर दबाव आणण्यासाठी ती बाईट देण्यात आलेली आहे वस्तुस्थिती त्यांना माहीत असताना देखील त्यांनी जाणून हेतुपुरस्कर हेतू पुरस्कार हे सगळं बाईट आपल्याकडे दिलेलं आहे याची सहनिशाणे करण्यासाठी आम्ही तुम्हाला आफ्रिन अश्फाक कुरेशी हे सर्व कागदपत्रे आपल्याला देत आहे आपण याचा अभ्यास करावा कारण या की याच्यात तळण की की न्यायालयाने मंगळ बाजार जी आहे ती एकोणीसशे एकाहत्तरला वक्त प्रॉपर्टी नसल्याचे जाहीर केलेलं आहे या न्यायालयाच्या निर्णयानुसार अद्याप हवे तो कोणी म्हणजे मुजार असो खुद्दाम कमिटी असो किंवा परवेज आलमसारखे कोणी पदसिद्ध कथाकथित पदसिद्ध अधिकारी संबोधण्याचा प्रयत्न करत आहे त्यांनी पाहायला पाहिजे त्यांच्याकडे ते कॉपी मिळेल आणि वस्तुस्थिती अशी आहे की वक बोर्ड हा या सर्व मिळकतीचा कार आहे ते केअरटेकर असल्यास देखील त्यांनी परवेज आलमला वक मिळकत केवढी आहे याच्याबद्दल पण पत्र व्यवहार केलेला आहे ते पत्र व्यवहार आपल्याकडे दिलेले आहे मी की त्या पत्र व्यवहारामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे चौवेचाळीस एक्क्याण्णव जी आहे ती फक्त पंचवीस पॉईंट दोन चौरस मीटर असल्याचे सांगितले ही बाब ते आत्ताची आहे दोन हजार पंचवीसची आहे सहा अकरा दोन हजार पंचवीसची ते पत्र त्यांच्याकडे असे असेल मग ह्या सर्व बाबी त्यांनी आपल्याकडून लपवलेल्या आहेत त्यामुळं हा जाहीर खुलासा करणे अनिवार्य झालेलं आहे कारण एक पडदा नशीन म्हणजे एक स्त्री जी आहे मुस्लिम कायद्यानं पडदा नशीन असल्यामुळे ती बाहेर येऊन आपल्याला सांगू शकतो त्यामुळे तिनं मला जो आहे अधिकार दिला तिचे जे बाजू आहे ती कायदेशीर बाजू मांडण्यासाठी मी आपल्याला ही बॅट दिली काय काय देणार यापुढे ह्या लोकांविरुद्ध आम्ही डिफेमेशन म्हणजे बदनामीचा जो दावा आहे तो करणार आहे मानहानीचा हानीचा बदनामीचा दीड कोटीचा करणार आहे कोणाचा मी ऍडव्होकेट अकबर शेख जाणलो थँक्यू थँक्यू थँक्यू